दिव्यांगांना मानधन, दिव्यांगांना 6000 मानधन.
शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 मानधन, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 मानधन. कोण म्हणतंय देत नाही? अरे नालायक सरकारचं करायचं काय? नालायक सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याची कर्जमाफी, कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 मानधन. 8 जून 2025 पासून महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री, शेतकऱ्याचा कैवारी, प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय Bacchu kadu साहेब अमरावती जिल्ह्यामध्ये मोझरी या ठिकाणी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे व दिव्यांगांना प्रति महिना 6000 मानधन मिळालंच पाहिजे, यासाठी Bacchu kadu साहेब त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहे. परंतु या झोपलेल्या सरकारनं, मला सांगा, हे जे सरकार आहे या सरकारनं लक्ष न दिल्यामुळं प्रहार जनशक्ती पक्ष लातूर औसा तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. मला प्रशासनाला सांगायचं आहे, तुम्ही सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर हे जे भाजप सरकार आहे, मला सांगा, हे तीन टांगावर जे सरकार चालणार आहे, हे सत्तेमध्ये येण्याच्या अगोदर सांगितलं होतं की शेतकऱ्याचे आमचं जर सरकार आलं तर शेतकऱ्याचे कर्जमाफी करू. पण सरकार येऊन मला सांगा 6 महिने झालं, या हरामखोर सरकारने मला सांगा शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही. ज्याला दोन डोळे नाहीत, ज्याला दोन हात नाहीत, ज्याला दोन पाय नाहीत, अशाही लोकांचं मानधन. आमची मागणी होती की दिव्यांगांना प्रति महिना 6000 मानधन मिळालं पाहिजे. अशाही लोकांना या सरकारने मानधन वाढवून न दिल्यामुळं सन्माननीय Bacchu kadu साहेब मोझरी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्याच अन्नत्याग आंदोलनाला लातूरच्या वतीनं पाठिंबा म्हणून आज या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन शांततेमध्ये केलेलं आहे. मी तुम्हाला या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर येत्या 2 दिवसामध्ये सरकारनं बच्चू भाऊच्या आंदोलनाची दखल जर नाही घेतली तर या लातूर जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, प्रत्येक तालुक्यामध्ये उग्र आंदोलन होईल, याची या प्रशासनाने नोंद घ्यावी.